ये इन्फिनिटी मॉल है।
हाँ.
बाकी जॉइन देखिए, मेरे को 4 बजे उठने की टाइम है। ताकि हम लोग जाएंगे, थोड़ा बैठेंगे।
स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. शुभ दुपार सगळ्यांना.
Thank you like केल्याबद्दल. बोला, सीसीवर कोण बसलाय त्यांनी बोला, नक्की कमेंट करा. शुभ दुपार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
सॉरी बरं का, रेंज रेंज गेली होती.
एक पाव भाजी लेंगे, एक दो दो छोला कुलचा लेंगे. छोला कुलचा मीन्स क्या है?
छोला.
चलिए.
मुझे भी नहीं. छोला पराठा.
ऑर्डर किधर करने का?
3 नंबर लाईक डन. आवाज येत नाही, सॉरी.
किधर ऑर्डर कर?
आवाज बंद केला होता मी. नाही, रेंजच गेली होती, मी पुन्हा सुरू केली.
रेंज गेली होती, रेंज. फिरते रहो, घुमते रहो. कोणाला काय पाहिजे घ्या घ्या घ्या, पटकन घ्या. कोणाला काय आवडतं? मला तर हे आवडतं, रसमलाई. काय घेत आहे मी? हे घेते, पावभाजी घेते. आणि मला का नाही हे घ्यायचंय, रसमलाई घ्यायची. खाण्यासाठी पावभाजी घ्यायची. ही रसमलाई एक कैसे दिया? एक कैसे दिया रसमलाई?
मलाई सैंडविच में 50 रुपये का.
हाँ, One piece. Okay. एक पीस फक्त 50 रुपयाला आहे रसमलाईचा. ड्रायफ्रूट लाडू.
मैं मेरे को बोला बीकानेर बीकानेर, तो इधर आई तो बीकाजी सॉल वेजिटेरियन है, वेजिटेरियन में पूछा मैंने तो.
अरे ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. काय पाहिजे ताई? घेऊ का खरंच? काय पाहिजे? काजू कतरी? थांबा बघते मी. काजू कतरी कुठे आहे? बघा, खूप आहेत, खूप आहेत. याच्यातलं बघा काय आवडतं ते सांगा. ताई नमस्ते, शुभ दुपार. शुभ दुपार ताई. सांगा मला, मी दाखवते तुम्हाला काय आवडतं ते सांगा. हे बघा का, हे अंजीर, अंजीर बर्फी नाही आहे. <laughs> तुम्हाला पण घेऊ का? बरं बरं, पण नाशिकला यावं लागेल. हे बघ काजू कतरी, ही घेऊ का? सविता ताई, ही बघा काजू कतरी, ही आवडते. चला ताई, चालू द्या, मजा आहे तुमची. घेऊन येणार कधी इकडे मग माझ्याकडे ताई? मला नाही सुट्टी मिळणार, तुम्हालाच यावं लागेल. ही पण छान लागते. तुम्हालाच यावं लागेल हो सविता ताई. दुसरी पण आहे ही पण. मला तर ही खूप आवडते स्वाती ताई, ही मिठाई खूप आवडते मला, रसमलाई वाली. रसमलाई माझी फेवरेट आहे. मला फ्री आहे. <laughs> तुम्हाला फ्री आहे का? तुम्हाला काय आवडतं? ही पण, ही पिंकवाली किती छान आहे. ही पण खूप छान लागते. मिठाईमधले प्रकार पण खूप छान छान आहे. हे गुलाबजाम आहे. सांग, विचार. ओके, येईल कधीतरी. हे काय? गुलाकंद केक.
मला हे मिल्क केक आहे आणि
बरं बरं.
बेकरी.
हे काय आहे? हे पिंकवालं?
पाव पाव किलो दीजिए, तीन जगह तीन.
रोल पेढा.
हाँ.
पेढा.
पाव पाव का तीन.
या सर्व मिठाई माझ्या इथे बनतात. हो का?
ऑर्डर किया है, लेके आए.
चल. हरे राम हरे राम हरे राम. Thank you ताई सपोर्टिंग कमी. या सर्व मिठाई मी खाल्ल्या आहेत. हो का? मी पण खाल्ल्या आहेत दादा. पण सगळ्या मिठाईंमध्ये माझी फेवरेट मिठाई तीच आहे, काजू कतरी आणि रसमलाई. मी मुंबईमध्ये स्वीट मार्टमध्ये स्टोअर मॅनेजर आहे. हो का? कुठल्या ठिकाणी? मुंबईमध्ये कुठे? स्वाती म्हणता विजय भाऊ मग मिठाई वाटा सर्वांना. सतीश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. Like done, thank you like केल्याबद्दल. अंधेरी वेस्ट. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, हर हर महादेव. हो का विजय दादा? अरे बंद करा रे फोन. हर हर महादेव. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांना रामकृष्ण हरी. सतीश दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. स्वातीताई म्हणताय अंधेरी खूप लांब आहे आमच्यापासून. हो ना. सतीश दादा म्हणताय व्हेरी नाईस. <laughs> छान छान आहे. खूप छान छान मिठाई होत्या सतीश दादांनी आता दाखवले सगळ्या प्रकारच्या. एक मिनिट दाखवू का परत मिठाई तुम्हाला? मम्मी पकडो. हो.
वो लेके आएगा खाना, जाके लेके आना पड़ेगा, जाके लेके आना पड़ेगा.
मम्मी.
छोले भटुरे ट्राय करा. मी पावभाजी घेतली, पावभाजी. छोले भटुरेच सांगत होते मी. पावभाजी चांगली असते ना इथे इकडे. Thank you दादा सपोर्टिंग कमेंट. ताईसाहेब, मला कोणी आवाज दिला का तुमच्या लाईव्हला कमेंट? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आलो मी मोबाईल घेऊन. हो का? आलो मी ताईसाहेब. 6 नंबर लागन. जेवण झालं का तुमचं? नाही ताई, नाही दादा, जेवण नाही झालं. बोला विठ्ठल दादा, बोला. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं?
कालो.